मंगळवेढा तालुक्यातील एका महिलेला स्वस्तात सोने खरेदी करण्याचा मोह चांगलाच अंगलट आलाय. स्वस्तात सोने खरेदी करण्यासाठी म्हणून गेल्यानंतर सदर महिलेला धमकी देऊन तिच्याकडचे दोन लाख रुपये लुटल्याचा धक्कादायक प्रकार मंगळवेढा तालुक्यातील एका गावात घडलाय. समजलेल्या माहितीनुसार ही घटना मंगळवारी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास मंगळवेढा तालुक्यातील भालेवाडी गावाजवळ घडली. कमी दरात सोने देतो म्हणून जत येथील हॉटेल व्यवसाय करणाऱ्या महिलेला एका ठिकाणी बोलावून मारहाण करण्याची भीती दाखवून दोन लाख पंचवीस हजार लुटल्याप्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हॉटेलात कामास येत असलेल्या नात्यातील गुड्डू नावाच्या मुलाशी महिलेची ओळख झाली. गुड्डू याने कमी दरात सोने हवे असेल तर घेऊन देतो असे सांगून फिर्यादी महिलेचा विश्वास संपादन केला. यानंतर दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास गुड्डूने फिर्यादी महिलेस मरवडेजवळ नेले. त्या ठिकाणी एक महिला एक पुरुष येऊन थांबले होते. त्यांनी एक सोन्याचा तुकडा फिर्यादीला दिला व तो तपासून घेण्यासाठी सांगितले. फिर्यादीने तो तुकडा जत येथील सोनाराकडे जाऊन तपासून घेतला. त्या सोनाराने बावीस कॅरेट असल्याचे सांगितल्यानंतर खात्री पटली. त्यानंतर फिर्यादी महिलेने स्वतःकडील सोने गहाण ठेवून व इतरांकडून एकूण दोन लाख रुपये घेऊन दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास फिर्यादीचा दीर प्रथमेश हंडे यांच्यासह सोने घेण्यासाठी भालेवाडी गावाजवळ गेले. तेव्हा फिर्यादी व धीराकडील दोन लाख रुपये जबरदस्तीने घेतले. तसेच हातातील चांदीचे ब्रेसलेट व दहा हजार रुपये किमतीची गळ्यातील चांदीची चेन असा एकूण दोन लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जबरीने मारहाण करून काढून घेतल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक नागेश बनकर करत आहेत.